बताने के लिए नहीं, आपके नंबर पर पेमेंट करने के लिए बोला है।
मुझे फिर से बताएंगे, मुझे समझ में नहीं आया क्या बोल रहे हो आप.
उनका LIC का पेमेंट आया 12,500 का।
Hello guys, welcome back to new day and good morning तर नाही म्हणू शकत, कारण आता ऑलमोस्ट आफ्टरनून स्टार्ट होणार आहे आणि आम्ही जाणार आहे आज पुलगावला, कारण आम्हाला बाईकची रिपेअरिंग करायची आहे, फुल्ली सर्व्हिस करायची आहे बाईक, कारण आम्हाला नागपूरला जायला बाईकचा प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून म्हटलं, कारण खूप दिवस झाला आहे बाईकमध्ये प्रॉब्लेम सुरू आहे आणि आम्ही तसंच मॅनेज करतो, तर ते चुकीची गोष्ट आहे. एकदा तरी सर्व्हिसिंग करायला पाहिजे, कारण एकदम लाँग जातो नागपूरपर्यंत, ते ठीक नाही वाटलं म्हणून आता यावेळेस त्याचं थोडं काय त्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम आहे, तर जे आज आम्हाला सर्व्हिसिंग करायची आहे. आणि आम्ही नवीन गाडी घ्यायचा विचार केला होता, तर तुम्ही बोलाल की एवढे काय ॲडजस्टमेंट करताय तुम्ही, नवीन गाडी नाही घेताय, पण प्रत्येकाचं आपलं आपलं असतं, तर प्रत्येकाला आपली आपली सिच्युएशन माहीत असते, आपण किती पाण्यात आहे आणि किती पाण्याच्या बाहेर आहे. तर असं काही जरूरी नाही आहे, गाडी घेऊ शकतो, बट आता एवढ्या लवकर गाडी नाही घ्यायची आहे, कारण भरपूर कामं आणि भरपूर गोष्टी आहे. तर गाडी घेणं म्हटलं की एवढं साधं नाही आहे आणि त्याचमुळे आम्ही गाडी घ्यायला जरा टाळाटाळ करतो आहे. आणि आहे म्हटलं सध्याच घरची गाडी आईकडली, तर ॲडजस्ट करावं. आणि त्याचबरोबर बघू आता दादा येऊन जायचं आहे, दादा गेला तिकडे शॉपमध्ये, सलूनमध्ये गेलेला आहे तो आला की मग आम्ही निघणार थोड्या वेळाने, तयारी वगैरे करून. आमचं अर्धा एक तासाचं, एक तासाचंच काम असेल ना आपल्याला, एखाद्या तासाचंच काम आहे गाडीचं सर्व्हिसिंगचं, सो ते करून घेऊ, कारण होऊ शकतं कदाचित एवढ्यात आमचं नागपूरला जायचं पॉसिबल होईल. त्यामुळे म्हटलं गाडीला सर्व्हिसिंग करून घ्या. आणि आज संडे असल्यामुळे गौरवला सुट्टी आहे, तर आज वेळ मिळाला आहे तर आज करून घेतो, कारण उद्यापासून परत त्याचं ऑफिस असणार, तर मग वेळ मिळणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट ही की डे शिफ्ट सुरू झाली आहे गौरवची, त्यामुळे आता थोडा व्लॉगवर तरी मी प्रयत्न करणार माझे व्लॉग टाकायचं कंटिन्यू. तर पण कसं होईल ना की एक दोन दिवस कुठेतरी गॅप येईल, त्यामुळे मग व्लॉग जरा तुम्हाला लेट लेट मिळेल, पण व्लॉग कंटिन्यू असणार आहे, तर डोंट वरी. आणि त्याचसोबत एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची होती की मला असं वाटते जे आमच्यासोबत झालं ना, तो इन्सिडेंट एखाद्या व्यक्तीसोबत नाही घडला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला बाकायदा प्रूफ सकट मी तुम्हाला एक डिटेल गोष्ट सांगणार आहे की जर समजा आता थोड्या वेळाआधी काय झालं ना की आम्हाला ना एक कॉल आला, म्हणजे माझ्या नंबरवर एक कॉल आला आणि तो पर्सन कसा बोलतो आहे की जान्हवी बेटा, गौरव पांडे है ना, असं काहीतरी बोलला, गौरव पांडे को जानते हो, उन्होंने LIC निकाली थी, उनके कितने रुपए, 20,000, 12,000 रुपये थे जो आपको देने थे, तो उनके नंबर पे नहीं शेयर हो रहे हैं, उनके नंबर पे नहीं जा रहे हैं अकाउंट में, उनका अकाउंट प्रॉब्लम आ रहा है, तो आपके अकाउंट पे शेअर करना है.
12,000. आता माहिती आहे का फोन आला मावशी?
तो बघा, त्याला हे माहीत आहे मी जान्हवी पांडे आहे, त्याला हे माहीत आहे हा गौरव पांडे आहे आणि हिचा हजबंड आहे. आणि त्याने बघा लॉजिकली एवढं म्हणजे लोक डिटेल डेटा काढतात ना आपला, की आपल्यालाही भनक लागत नाही की आपल्याबद्दलचा डेटा ते रिकवर करत आहे कुठनं तरी. तर मी पण शॉक झाली एक टाईम की इतक्याही लेवलचे फेक कॉल्स येतात, म्हणजे एवढे ट्रू डिटेल असते आपल्याकडली त्यांच्याकडे. म्हणजे विचार करा, माझं नाव, याचं नाव आणि इवन हे पण बोललं. मग मी त्याला बोलली की सर उन्होंने तो कोई भी LIC नहीं निकाली. तो नहीं बोलते, उनसे आप पूछ लो एक बार, उन्होंने निकाली होंगी, आप ये मत बताओ की निकाली या नहीं निकाली, आपको पैसे शेअर करने. अशी रेकॉर्डिंग पण आहे आमच्याकडे, तुम्हाला रेकॉर्डिंग पण ऐकवते मी जर तुम्हाला प्रूफ पाहिजे असेल तर, कारण आजकाल प्रूफवरच विश्वास करते दुनिया. कसं असते ना, तोंडाने बोललेल्या गोष्टीवर विश्वास नाही करत. <laughs> बरोबर आहे गौरव?
हम्म.
तर मी रेकॉर्डिंग केलेली आहे, मी ऐकवते आणि तुम्ही पण ऐका. खरंच एवढी मजेदार आहे आणि असं खरंच होतं. तुम्हाला जर कोणी म्हणत असेल किंवा तुमचा नवरा, तुमच्या नवऱ्याने तुमच्या अकाउंटवर पैसे टाकायला लावले, तुमचं डिटेल द्या, अकाउंटशी हे द्या ते द्या, नावसुद्धा घेतात, रिअल सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे सगळा डेटा असतो. तर तुम्ही त्यांच्या ह्याच्यात जाऊ नका, कृपया करून जाऊ नका. त्याला म्हटलं ठीक आहे, मी गौरवशी बोलते आणि विचारते की LIC कधी काढली काय वगैरे, आणि तुम्ही 5 मिनटात कॉल करा असं बोलली. आता तो करेल की नाही करेल याची गॅरंटी नाही आहे, पण असे कॉल येतात. हे मला आज खूप चांगला एक्सपिरियन्स झाला. गौरव रेकॉर्डिंग दाखव मला, ऐका आवाज.
हम्म.
बताने के लिए नहीं, आपके नंबर पर पेमेंट करने के लिए बोला है।
मुझे फिर से बताएंगे, मुझे समझ में नहीं आया क्या बोल रहे हो आप.
उनका LIC का पेमेंट आया 12,500 का, उनके अकाउंट पे टेक्निकल इशू की वजह से जा नहीं पा रहा था, इसलिए आपके नंबर पे करने के लिए बोला उन्होंने।
अच्छा, उन्होंने बोला कि उनका जो पेमेंट है वो मेरे नंबर पे करना है. तो सर मुझे एक बात बताइए, उनकी तो कोई भी LIC policy नहीं निकाली थी, कोई भी ऐसी कुछ भी नहीं किया है.
आप सवाल मुझसे मत कीजिए।
आवाज़ नहीं आ रही है सर आपकी, ज़रा ज़ोर से बोलिए ना.
मैं ये बोल रहा हूँ, आप ये सवाल मुझसे मत कीजिए, उनसे एक बार आप कंफर्म कर लीजिए बेटे।
अरे यार सर, वो मेरे हस्बैंड है,
बेटे.
बेटा, बेटे.
उन्होंने खुद अगर पॉलिसी निकाली होती तो मुझे बताया नहीं होता क्या?
इतका चोपडा.
एक बार कंफर्म करने में क्या दिक्कत आ रहा है? आपका डाउट क्लियर हो जाएगा। एक बार उनसे बात कर लीजिए, मैं आपको बैक कॉल कर लेता हूँ।
हाँ बिल्कुल, 5 मिनट में कर दीजिए, मैं अभी उनको कॉल करती हूँ. म्हणजे बेटा बोलण्याची टेक्निक बेटे,
बेटे. बेटे.
आणि आपल्याला ना मोस्ट ऑफ लोक बेटा बेटे बोलता बोलता चुना लावून गेलेले आहे.
हम्म.
आम्हाला आमच्या जवळच्याच लोकांनी बेटा बेटा करता करता चुना लावलेला आहे. हे काय, यांना तर असंच शिकवतात ते, खूप हुशार आहे. काही रे बाबा, भारी लोक आहे या दुनियेत. आणि म्हणून म्हणते की सावधान राहा, खरंच सतर्क राहा, खूप जरुरी आहे. आणि आता आम्ही थोड्या वेळात तयारी करून निघतोय, मग बोलते पुढे. तर आता माझा हात आकडला नाही तर काही दिवसांनी असं होईल की माझ्या बोटाला एक करंगळीच नाही आहे असं होईल, एक बोटच गायब <laughs> व्लॉगिंग करता करता.
A few inches later.
तर आता जातो आम्ही पुलगावला, थोडीशी रिनोव्हेट करून घेऊ आणि कारण की गाडी लागते काय, कारण की गाडी चांगली असणं जरुरी आहे.
चिमटा दिसला का तुला माझा?
गाडी कधीच गाडीचं काम पडते, म्हणून थोडंसं आज त्याला रिपेअर करून घेऊ. आमची गाडी यायला वेळ आहे, ही निकुदाची गाडी आहे, म्हणून थोडंसं रिपेअर करून घेऊ. की झालं आमच्याजवळ एक वर्षाचं जवळपास झालं, दुसरं वर्ष लागलं आहे. आणि आमच्यासोबत एक मोठा स्कॅम झाला. मी LICची पॉलिसी काढली होती म्हणते, स्कॅम नाही म्हणू शकत त्याला, कॉल आला जस्ट, तर स्कॅम कॉलच होता तो. तुम्हाला तर ऐकवलंच हिनी. पॉलिसी साला आयुष्यात कधी इन्शुरन्स नाही काढलं, स्वतःची पॉलिसी नाही काढली, आणि म्हणते 12,000 रुपये आले आहे म्हणते तुमचे. कुछ टेक्निकल बेटे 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 तुम्हारे गौरव पांडे को जानते हो?
जान्हवीच्या अकाउंटवर पाठवणार आहे.
हाँ, उनकी जो है 12,000 रुपये आए हैं उनके अकाउंट में, जो है कुछ टेक्निकल इशू आया मतलब टेक्निकल, तो उनके इस पर नहीं हो रहे, तो आपके अकाउंट पे लेने बोले म्हणते.
प्रॉब्लेम
तेच कारण की त्यांनी पैसे मागितले नव्हते, तो काय म्हणे पैसे डिपॉझिट करणार आहे म्हणे, समजते का? म्हणूनच झालं का तुझं? घे लवकर घे, काय टाइमपास करून आली.
झालं.
तर गाईज आता झालं आहे रेडी आणि आपण निघतो आता. झालं नाही अजून?
अजून करायचं आहे ना, ते पकड ना. आम्ही आता या रोडनी यासाठी चाललोय कारण तो रोड त्याचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे आणि एवढा भयंकर रोड आहे तो, म्हणून या रोडनी चाललो आम्ही. आणि इकडनं रेल्वे लाईन आहे, तर बघू शकता रेल्वे लाईन वाढवलेली आहे गावातली. 2 रेल्वे लाईन टाकल्या ना किती का. आणि इथे आम्ही आता पुला खालून जाणार आहे. वाजवशील बेटा.
A few moments later.
तर आता फुलगावमध्ये आलो आम्ही आणि थोडा नाश्ता करतो म्हटलं. तसं जेवण केलं होतं, पण गौरवला थोडी भूक लागली होती आणि मला पण. तर आणि मेन म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आज नाश्ता करतोय.
A few inches later.
गाडीची सर्व्हिसिंग आहे चालू इथं. मस्त त्याचा नट नाही खोलून राहिला आहे. सीट चेंज केली. एवढे शोधले आज फुलगावात, पण एक नाही भेटला.
ठीक आहे यार, चिवटं कुठून येऊन गाडीत. त्याचे ते हे टाकायचे तर ते पण टाकणार आपण.
इंडिकेटर ना,
शॉक ते सस्पेन्सर, ते काय म्हणतो सस्पेन्स, तेच असते का ते धक्का खूप जोरात लागतो त्यामुळे, म्हणजे आता लागणार नाही ते नाही.
शॉकअप शॉकअप. हां हां,
त्याच्यावर असते का मला
त्याच्यावर असतो समोर.
फ्लॅश ऑन आहे. 125 गेला.
आता बाईकची सर्व्हिसिंग चालू आहे तिकडे आणि
भूक लागली. 5 वाजायला आले आणि अशी झोप मला तर इतकी झोप येऊन राहिली ती गौरव इथे बसल्या बसल्या.
5 वाजायला आले आणि आता सर्व्हिसिंग चालू आहे इकडे. गाडीची सर्व्हिसिंग चालू आहे तिकडे आणि इकडे आमची सर्व्हिसिंग चालू आहे. <laughs> जाम भूक लागली ती.
माझे डोळे दुखून राहिले.
पाऊस चालू झाला आहे आणि आम्ही अटकलो. तर इथे झाला आहे पाऊस चालू आणि तू पण अटकली, आपण पण अटकलो. सो पाऊस बघू शकता तुम्ही.
म्हणजे माहीत पडलं पाहिजे ना पण ते, है ना.
आम्ही थांबलो आहे सध्याच, पण पाऊस पुन्हा जोराने झरझर चालू आहे पाऊस स्टील.
आणि घरी पण पोहोचायचं आहे मला. अर्ध्या मनातून बंद पडलं तुझ्या नाकातून.
गाडीचा डुबडुब डुबडुब वाजून राहिला आहे.
असा कोण आवाज येते?
ते पाणी असेल त्याच्यात.
आता येऊन राहिलं हळू.